लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. इथे संत तुकारामांना लहानपण म्हणजे लहान वय अभिप्रेत नसून वागण्यातील नम्रता आणि साधेपणा त्यांना इथे अधोरेखित करायचा आहे. लहान्यांना जसा साखरेचा गोड गोड खाऊ मिळतो, पण मोठ्यांना मात्र सतत विचार करून आणि संयम राखूनच वागावं लागतं. त्यामुळे लहानपणाने आणि साधेपणाने राहावे असे तुकाराम सांगतात. संतांची ही विचारसरणी माणसांच्या वयालाही लागू होतेच की हो. लहानपणी मन कसं निष्पाप आणि निश्चिंत असतं. बालपणी झोका खेळण्यातली मजा तर काय सांगावी. उंच उंच झोके घेताना पायाखालची वाळू सुद्धा अगदी मऊमऊ वाटते आणि चेहऱ्यावर आपसुकच खळाळते हास्य उमलते. हा स्वर्गीय आनंद घेत आपण मोठे होत जातो, वय वाढत जाते आणि मग वास्तवाचे भान येते. याच विषयावर आधारित माझी कविता बालपणीचा झोका आज मी आपल्यासमोर सादर करते. बालपणीचा झोका जाई उंच उंच आकाशा, बालपणीचा झोका जाई उंच उंच आकाशा, न कधी जगण्याची चिंता, न कधी जगण्याची चिंता, फक्त एक छोटंसं मन अन छोटीशी आशा, फक्त एक छोटंसं मन अन छोटीशी आशा. पण बालपणीच्या झोक्याचे वयाशी आहे व्यस्त प्रमाण, पण बालपणीच्या झोक्याचे वयाशी आहे व्यस्त प्रमाण, वाढत जाते वय जसे, वाढत जाते वय जसे, झोका येत जाई खाली, अन दिसू लागते वास्तवाचे रान, अन दिसू लागते वास्तवाचे रान. बालपणीच्या झोक्यावर असतात, बालपणीच्या झोक्यावर असतात हास्याचे हिंदोळे अन आनंदाचे रम्य तुषार. पण बालपणीच्या झोक्याचे वयाशी आहे व्यस्त प्रमाण, वाढत जाते वय जसे आकाश राहते लांब फार, वाढत जाते वय जसे आकाश राहते लांब फार. बालपणीच्या झोक्यावर उंच उंच जाताना, बालपणीच्या झोक्यावर उंच उंच जाताना, जमिनीवर जोर देताना, पायांना भासते भुसभुशीत सोनेरी वाळू छान. पण बालपणीच्या झोक्याचे वयाशी आहे व्यस्त प्रमाण, वाढत जाते वय जसे सोनेरी वाळूचा होत जातो कठोर पाषाण, सोनेरी वाळूचा होत जातो कठोर पाषाण.